राष्ट्रीय महामार्गावर कंटेनरच्या धडकेत बावीस वर्षीय युवकाचा मृत्यू, शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील शिरपूर फाट्यावर welcome हॉटेलसमोर भरधाव कंटेनरने धडक दिल्याने बावीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याची घटना तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घडली आहे. या प्रकरणी कंटेनर चालकाविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर अपघात दुपारी एक वाजेच्या सुमारास झाला असून या अपघातात मयूर ज्ञानेश्वर बाविस्कर राहणार तासपुरी तालुका शिरपूर हा युवक मयत झाला आहे. या प्रकरणी दीपक ज्ञानेश्वर शिरसाट वय पंचेचाळीस राहणार पाष्टे तालुका शिंदखेडा यांनी सायंकाळी फिर्याद दाखल केली आहे. दाखल फिर्यादीनुसार मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरून दुपारी एक वाजच्या सुमारास तालुक्यातील तासपुरी येथे एम एच अठ्ठेचाळीस बी एम बावीस सहासष्ट क्रमांकाच्या पिकअप वाहनाने मयत व तक्रारदार जात असताना शिरपूर फाट्यावरील हॉटेल welcome समोर पिकअप वाहन थांबवून चहा पिण्यासाठी थांबले. मात्र चालक हॉटेलमध्ये गेल्यावर मयूर गाडीजवळ थांबला होता. दरम्यान एम एच तेरा डी क्यू बावीस झिरो सहा क्रमांकाच्या भरधाव कंटेनरने उभ्या पिकअपजवळ उभा असलेला मयूर यास जोराची धडक दिली. त्यात मयूर गंभीर जखमी झाल्याने त्यास महामार्ग ॲम्ब्युलन्सने शिरपूर शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी मयूर बाविस्कर यास मयत घोषित केले. या अपघातानंतर संशयित कंटेनर चालक वाहन सोडून पसार झाल्याने सदर क्रमांकाच्या अज्ञात कंटेनर चालकाने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव व हयगयीने त्याच्या ताब्यातील वाहन चालवून युवकास धडक देत त्याच्या मरणास कारणीभूत असल्याची फिर्याद शिरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल केली. दाखल फिर्यादीवरून शिरपूर शहर पोलीस ठाण्यात कंटेनर चालकाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास P S I Hemant Khairnar हे करीत आहे.